आज आपल्या देशात दररोज लाखो टन प्लास्टिक कचरा तयार होतो हा प्लास्टिक नष्ट होत नाही आणि पर्यावरणाला गंभीर हानी होते नद्या समुद्र आणि जमीन प्रदूषित होते माणूस प्राणी आणि वनस्पती यांचे आरोग्य धोक्यात येते म्हणून आम्ही ठरवले प्लास्टिकला पर्यावरणपूरक पर्याय शोधायचा आपला भारत देश विकसित भारताकडे वाटचाल करत आहे पण विकासासोबत पर्यावरणाचे रक्षण ही तेवढेच महत्वाचे आहे आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा वनस्पतीबद्दल जी निसर्गाची देणगी आहे आणि जी पर्यावरणपूरक जीवनशैलीचा आधार आहे ती म्हणजे बांबू बांबू हा झाड नसून गवताच्या प्रकारातील एक विलक्षण वनस्पती आहे तो अतिशय वेगाने वाढतो काही जाती दिवसाला एक मीटर पर्यंत वाढतात बांबू मातीची धूप थांबवतो कार्बन शोषून घेतो आणि पर्यावरण शुद्ध होतो त्यामुळे तो हो निसर्गाचा खरा मित्र आहे बांबूचे खोड स्वच्छ करून घेतले जाते नंतर आवश्यकतेनुसार त्याचे विविध आकारात रूपांतरित केले जाते बांबूंपासून अनेक उपयोगी वस्तू बनवल्या जातात जसे की घर फर्निचर टोपल्या खेळणी टूथब्रश बाटल्या दिवे पिशव्या कपडे हे बनवले जातात हे सर्व वस्तू पर, प्लॅस्टिकचा पर्याय म्हणून वापरात येतात जेणेकरून प्रदूषण होत नाही बांबू हा स्वच्छ हरित आणि टिकाऊ पर्याय आहे बांबू पासून बनवलेल्या वस्तू सहजपणे विघडित जातात म्हणजे कचराही नाही आणि प्रदूषणही नाही बांबू पासून बनवलेल्या काही वस्तू तयार केले आहेत चला पाहूया उपयोग पाला गोळा करण्यासाठी केला जातो याचा उपयोग शेतातील धान्य करण्यासाठी केला जातो याचा उपयोग भाकरी चपाती ठेवण्यासाठी आणि भाजी साफ करण्यासाठी केला जातो याचा उपयोग भाज्या ठेवण्यासाठी केला जातो याचा उपयोग धान्य साफ करण्यासाठी सुकवण्यासाठी पाकण्यासाठी केला जातो याचा उपयोग कचरा गोळा करण्यासाठी केला जातो याचा उपयोग धान्य चाळण्यासाठी आणि मोठा कचरा वेगळा करण्यासाठी केला जातो यामुळे प्लॅस्टिकचा वापर कमे हो कमी होईल स्थानिक कारागिरना रोजगार मिळेल लोकांमध्ये पर्यावरणपूरक जीवनशैलीची सवय लागेल तसेच हजार किलो प्लॅस्टिकचा कचरा होण्यापासून काढू शकतो आपण जर बांबूसारख्या सारख्या पर्यावरण पूरक वस्तू वापरल्या तर प्लॅस्टिक कचरा कमी होईल आणि त्यामुळे पर्यावरणाचे रक्षण करता येईल चला आपण सर्व मिळून घेतो एक संकल्प बांबू वापरा पर्यावरण वाचवा विकसित भारत हरित भारत बांबू वापरा पर्यावरण वाचवा